नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये captive market योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना प्रति कुटुंब एक साडी अशा पद्धतीने वाटप करण्यात येत आहे. तर त्याला जी काही सुरुवात आहे ती झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणत्या प्रकारची आणि कशी पद्धतीची साडी वितरित करण्यात येत आहे राज्यातील महिलांसाठी याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, वस्त्रोद्योग विभाग महाराष्ट्र शासनातर्फे ही जी काही महिलांसाठी साडी वितरित करण्यात येत आहे अशा पद्धतीची ते पाहू शकता. एका साईडला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो दिलेला आहे आणि एका दुसऱ्या साईडला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा फोटो दिलेला आहे. त्यानंतर रेशन धान्य दुकानामध्ये जेव्हा तुम्ही रेशन धान्य घ्यायसाठी जाल तेव्हा तुम्हाला या रेशन धान्यासोबत जी काही साडी आहे ती साडी तुम्हाला इथे वाटप करण्यात येणार आहे. captive market yojana एक रेशन कार्ड एक sadi. captive market राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका घटक प्रत्येक कुटुंबांना दरवर्षी एक साडी देण्यात येते. तर या ठिकाणी साडी पाहू शकता, यंत्रमागावर विणलेली साडी आहे. या ठिकाणी लाल कलरमध्ये आहे एक, इथे कलर सुद्धा पाहू शकता तुम्ही. सध्या इथे चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये हे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आतमध्ये अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ही साडी आहे जी की राशन धान्य दुकानामधून जे काही अंत्योदय शिधापत्रिका धारक आहेत त्यांना प्रति कुटुंब प्रति साडी एक अशा पद्धतीने वाटप करण्यात येत आहे. तर यामध्ये ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचे पाहू शकता यंत्रमागावर विणलेली साडी आहे. यामध्ये आतमध्ये याला ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा याचा जे काही तुम्ही पाहू शकता यंत्रमागावर तयार केलेले असल्यामुळे याची जी काही डिझाईन वगैरे आहे ते अशा पद्धतीची तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुद्धा या योजनेच्या माध्यमातून जर साडी मिळाली असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहिती नवीन नवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.